श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या ५१ ते ७५. श्री गणेशाय नमः. म्हणूनि अग्निसेवा न सांडिता, कर्माची रेखा न ओलांडिता, आहे योग सुख स्वभावता आपण पांची. पण अशा करण्याने तो काही मोकळा होत नाही. त्याला सुखाची प्राप्ती ही ज्याने त्याने आपल्या वाट्यास आलेली कर्मे व्यवस्थितपणे आचरणात आणण्यातच आहे. ऐके संन्यासी तोचि योगी, ऐसी एक वाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेकी शास्त्रांतरी. अर्जुना, ऐक, संन्यासी तोच योगी ह्या एका वाक्यास जगात अनेक शास्त्रपुराणांनी मान्यता दिली आहे. जेथ संन्यासिला संकल्पू तुटे, तेथची योगाचे सार भेटे, ऐसे हे अनुभवाचेनि घटे साचे जया. ज्यांनी केलेल्या त्यागामुळे त्यांच्या मनातले संकल्प दूर झाले आहेत आणि आता मला त्या ब्रह्मतत्त्वाची भेट होणार असा ज्याचा भाव दृढ आहे. आता योगाचळाचा निमथा, जरी ठाकावा आथी पार्था, तरी सोपाना या कर्मपथा चुका झणी. अशा पुरुषाने योगरूपी पर्वताच्या शिखरावर जाण्यासाठी कर्मरूपी जिना किंवा पायऱ्या चढायलाच हव्यात. येणे यमनियमांचे तळवटे, रिगे आसनाचिये पाऊलवाटे, येई प्राणायामाचेनि आडकाठे वरवता गा. कर्माच्या पायऱ्या चढत गेले म्हणजे यमनियमांचा तळ लागतो. आसनांच्या पाऊलवाटेने उपासकाला हळूहळू प्राणायामाच्या कड्यावर चढता येते. मग प्रत्याहाराचा अधाडा, जो बुद्धीचियाही पाया निसरडा, जेथ हटिया सांडिती होडा कडे लग. प्रत्याहार हाच जणू काही त्या योगपर्वताचा तुटलेला एक कडा आहे. त्या कड्यावरून स्थिर बुद्धीचा पाय घसरण्याची किंवा प्रसंगी कडेलोट होण्याची सुद्धा भीती असते. ही वाट इतकी खतरनाक आहे की येथे मी मी म्हणणाऱ्या हठयोग्यांचीही संकल्पसिद्धी होत नाही. तरी अभ्यासाचेनि बळे, प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याची. पण हे अर्जुना, जे कोणी या मार्गावर प्रयत्नांनी पराकाष्ठा करतील त्यांनाच या प्रत्याहाराने वैराग्यावस्था प्राप्त करून घेता येईल. ऐसा पवनाचेनि पाठारे, येता धारणेचेनि पैसारे, क्रमी ध्यानाचे चवरे सांपडे तव.
या अशा तऱ्हेने वायुरूपी घोड्यावर स्वार होऊन चित्त स्थिर करण्याच्या जागेपर्यंत आले की ध्यानाच्या शेवटापर्यंत हा मार्ग आक्रमावा लागतो. मग तया मार्गाची धाव, पुरेल प्रवृत्तीची हाव, जेथ साध्य साधना खेव, समरसे होय. जेथे साध्य आणि साधनांची भेट होते त्या जागी अन्य मार्गाची धावाधाव थांबते आणि परिणाम प्रवृत्तीची हावसुद्धा कमी होते. जेथ पुढील पैस पारुखे, मागील स्मरावे ते ठाके, ऐसिये सरिसिये भूमिके, समाधी राहे. मग पुढे जाणेही बंद झालेले असले आणि मागे परतण्याची साधी आठवणसुद्धा मनात राहत नाही, ती समाधीवस्था प्राप्त होते. तो अभ्यासक पुरुष या समाधी अवस्थेत येऊन स्थिर होतो. येणे उपाये योगारूढू, जो निरवधी जाहला प्रौढू, तयाचिया चिन्हांचा निवाडू, सांगेन आईके. या साधनामार्गाने जो योगारूढ होतो तो निश्चितपणे पूर्णावस्थेत या पदास येऊन पोचतो. अशा पुरुषाची लक्षणे कोणती मी तुला सांगतो ती ऐकून घे. तरी जयाचिया इंद्रियांचिया घरा, नाही विषयांचिया एरझारा, जो आत्मबोधाचिया ओवरा, पहुडला असे. अशा योग्याला आत्मज्ञान झालेले असते. तो आत्मबोधाच्या तळघरात सुखनिद्रेत असतो. त्याच्याविषयी इंद्रियांसाठी विषयवृत्तीसाठी सर्व दरवाजे पूर्णपणे बंद झालेले असतात. जयाचे सुखदुःखाचेनि आंगे, झगटले मानस चोवो नेघे, विषय पासीही आलियासे न रिघे, हे काय म्हणोनी. त्याचे मन सुखदुःखाने हर्षित किंवा कष्टी होत नाही. मूर्तिमंत विषयवासना त्याच्या समोर येऊन उभ्या राहिल्या तरी त्याचे त्याच्याकडे जराही लक्ष नसते. इंद्रिये कर्माच्या ठायी, वाढी नली परी कही, फळहेतूची चाड नाही अंतःकरणी. जरी समजा इंद्रिये काही कर्मे करण्यास प्रवृत्त झाली तरी त्याच्या अंतरंगात मात्र कोणतीच कर्मफलाची इच्छा नसते. असते नि देहे एतुला, जो चेतुनी दिसे निदेला, तोची योगारूढी भला, ओळखे तू. तो त्याच्या देहव्यवहारांप्रती स्वप्नावस्थेत किंवा निद्रावस्थेमधील हालचालीप्रमाणे उदासीन असतो आणि जो खरोखरच या अवस्थेला पोचतो तो खरा योगी आहे.
तेथ अर्जुन म्हणे अनंता, हे मज विस्मो बहु आईकता, सांगे तया ऐसे हे योग्यता कवणे दीजे. श्रीकृष्णाने ही अशी योग्याची सांगितलेली लक्षणे ऐकून अर्जुन देवास म्हणू लागतो, प्रभू, तुम्ही जे सांगत आहात ते ऐकून मला खरोखरच मोठे नवल वाटले आहे. आता फक्त तुम्ही कृपावंत होऊन मला हे सांगा की हे जर असे घडत असेल तर त्या योग्याला ही योग्यता, पात्रता कोण देतो? तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल हे बोलणे, कवणासी काय दीजेल कवणे अद्वैती येथ. अर्जुनाचे ते विचारणे ऐकून श्रीकृष्णासही नवल वाटते. तो म्हणतो, अरे पार्था, ही अद्वैत अवस्था कोणी कोणाला उचलून देण्यासारखी ती काही बाह्य गोष्ट आहे का? पै व्यामोहाचिया शेजे, बळिया अविद्या निद्रितु होईजे, ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्ममृत्यूंचा. माणूस अनेकदा झोपेत असताना तो स्वतःच्याच जन्ममृत्यूची अनेक दृश्ये पाहतो. पाठी अवसांत येचेओ, तै ते अवघेंची होय वाओ, ऐसा उपजे नित्य सद्भावो, तोही आपण पांची. पण जागा झाला की त्याला कळते की आपण तर जिवंत आहोत, आपले ते स्वप्नातले जाणे येणे हा भ्रम आहे. म्हणूनी आपणची आपणया, घातू कीजतू असे धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. म्हणून हे धनंजया, माणूस आपल्याच खोट्या देह अहंकारामुळे आत्मघातास कारणीभूत होतो. हा विचारुणी अहंकार सांडिजे, मग असतीच वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. प्रत्येकानेच विचार करून विवेक राखून मी देह नाही तर मी ब्रह्मरूप आहे, नित्य सत्य अशी जी जी ब्रह्मवस्तू ती मीच आहे असे जो दृढनिश्चयाने मानतो त्याचेच कल्याण होते. एरवी कोश कीटकाचिया परी, तो आपणया आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारू स्थळी. अन्यथा जो केवळ आपल्या देहाशीच गुंतून राहतो, देह म्हणजे मी मानून अंतरीच्या आत्मरूपास विसरतो, तो माणूस कोशात अडकलेल्या किड्यासारखा स्वतःच स्वतःचा शत्रू होतो.
कैसे प्राप्तीचिये वेळे निदैवा आंधळेपणाचे डोहळे, की असते आपुले डोळे आपण झाकी. नेमकं फायद्याची फलप्राप्तीची वेळ यावी आणि त्याच वेळी एखाद्यास आंधळेपणाचे डोहाळे लागावेत आणि तो त्या वस्तूच्या लाभास जसा मुकावा. का कवण एकू भ्रमलेपणे, मी तो नव्हे गा चोरलो म्हणे, ऐसा नाथिला छंदू अंतःकरणे घेऊनी ठाके. किंवा एखाद्याने मी हरवलो आहे असा भ्रम करून घ्यावा, त्या खोटेपणाला उरी कवटाळून बसावे. एरवी होय ते तोची आहे, परी कायिकी जे बुद्धी तैशी नोहे, देखा स्वप्नींचे निघाये की मरे साचे. अन्यथा असा खोटा भ्रम सोडून जर तो स्वतःकडे पाहील तर त्याला मी ब्रह्मरूप आहे हे कळणार नाही का? पण काही केल्या अहं ब्रह्मास्मी या भूमिकेवर त्याची बुद्धी स्थिरच होत नाही. तो दुःखी न झाला तरच नवल. पण हा खरं तर भ्रम असतो. ज्याप्रमाणे स्वप्नात कोणी जरी तलवारीचा वार केला तरी आपण मरत नाही, तसे आत्मतत्त्व हे कधीच नाश पावत नसते. जय जय राम कृष्ण हरी.